तर आज आपण जाणार आहोत आपली Duke 390ची फर्स्ट सर्व्हिसिंग करायला. बघू फर्स्ट सर्व्हिसिंगचं बिल किती येतं ना. ॲव्हरेजचं काहीच ना ते बोले बार म्हणा अकाउंट अख्खा खाली आले. चलो.
ही आपली Duke 390. तर आज आपण सर्व्हिस करायला जाऊ, फर्स्ट सर्व्हिसिंग. गाडी एक नंबर आहे, फक्त पेट्रोलला पक्क पैसे पाहिजे, जाम पेट्रोल खातं. कुठे गेलो तरी पेट्रोल टाकायलाच लागतं, कुठं गाणं जा. थोडी गाडी आपण पळवू, कारण आपल्याला 2-3 वाजेपर्यंत यायचं आहे. बघू थोडीशी रेमटवून. पल्लाला घोडा आहे घोडा, खतरनाक पल्ला, तर काही तोडत ना. तर तुम्ही मी काही जास्त पळवू नका, मी पण ना पळवणार, जस्ट म्हणजे टाइमपास. सर्व्हिसिंगला नेता नेता पळवून बघू तो जरा, म्हणून पळवली, तुम्ही नका पळवू. या दोन ट्रकचे मधोमध काढले, अशी काराविराला जाऊ नको, सालट्या साप निघतील. मला एक खाज होती म्हणून मी टेकली, वापस मी टाकणार ना, तुम्ही बी काही असं करू नका. Duke 390 generation 3 2024चं मॉडेल आहे, खतरनाक पळातं, एक नंबर पळातं. आता मी अजून म्हणजे जास्त पळवली ना 140पर्यंत, पण खतरनाक आहे, आउट ऑफ कंट्रोल होतो डायरेक्ट पळवायला गेल्यावर, डायरेक्ट मागं घेसतं, डेंजर आहे डेंजर. आता आलो आपण पनवेलला KTM service centre. आता बघू सर्व्हिसिंग करू, किती बिल होतं तर समजेल आपल्याला. यो हे पनवेलचा KTM showroom, आपण इथनंच घेतलेली गाडी आणि साईडला शोरूम. फर्स्ट सर्व्हिसिंगसाठी आपली बाईक रेडी होतं. बघू आता काय काय चेंज करतात ते.
सर्विस के लिए रेडी.
हाँ तो इसे पता होगा, लेकिन बाकायदा इस मैटर में कभी कोई बात नहीं साबित करना
Duke 390 साठी हा ऑइल टाकणार आहोत आपण. प्राईज पण बघू शकता तुम्ही किती आहे.
मेरे सामने तो कुछ निकल ही ना।
ही मशीन लावले ना तर या मोबाईलला कनेक्ट करतात, म्हणजे बाईकचा काय प्रॉब्लेम असेल तो समजेल आपल्याला मोबाईलवर. आपल्या बाईकमध्ये काहीच प्रॉब्लेम नव्हता.
आपली बाईकची सर्व्हिसिंग झाली, त्यांनी मस्त धवले, वॉश बिश केले, एक नंबर चमकवले. आपली फर्स्ट सर्व्हिसिंगचं बिल काहीतरी 2012 रुपये झालता. इथं 1963 आहे. आता जाऊन बघू कशी चालतं फर्स्ट सर्व्हिस झाल्यावर. रेडी आहे भाई आपला रॉकेट.
आपली फर्स्ट सर्व्हिसिंग झालेली आहे ड्यूकची. 2000 नाही, 2012 रुपये लागलं फर्स्ट सर्व्हिसिंगला.
फर्स्ट सर्व्हिस नंतर तो एक लॉन्च कंट्रोल म्हणून आहे, तो ऑन होतो. पहिला म्हणजे नव्हता ऑन तो.
पेट्रोल जाम खातो गाडी.
ट्रॅक मोड आपण चालू करू ना, तेव्हाच होतो ऑन तो. पेट्रोल टाकून टाकून थकले बाई, जाम पेट्रोल खातं बाबा बाबा, ना शेंगलेला बारा, खतरनाक पेट्रोल खातं. आता थोडीशी पळवून बघू गाडी आपण, जास्त नाही, थोडीशी. एक नंबर पळातो. 122, 127, 130, बस एवढा जास्त बी पळवायची नाही. बस आता ब्लॉग एंड करता हो. लाईक अँड सबस्क्राईब करा. न मी टाइमपास म्हणून टाकता हो ब्लॉग, असं मस्ती म्हणून पळवत आहो, तुम्ही नका पळवायला जाऊ.